तर नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, महाराष्ट्र घरेलू कामगारांविषयी एक महत्वाची आपल्याकडे चांगली बातमी आहे. आणि ज्या कामगारांचे जे वय आहे ते वय एकतीस डिसेंबर या रोजी वयाची पंचावन्न वर्षे जर होत असेल तर तुम्हाला आता दहा हजार रुपयांची जी मदत आहे, जी अमाऊंट आहे ती रक्कम तुम्हाला मिळणार आहे. तर या बाबतीतच काय विषय आहे आणि काय शासनाकडून याच्या संबंधित निर्णय आलेला आहे याच्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करूया. तर महाराष्ट्र घरेलू कामगार म्हणजेच बांधकाम कामगार कल्याण विभागाबद्दल आपण बोलतोय आणि याच्यामध्ये जे नोंदणीकृत कामगार आहेत त्या कामगारांचं दरवर्षी जी नोंदणी होत असते आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाकडे ज्या कामगारांनी नोंदणी केलेली आहे आणि ही नोंदणी करण्यासाठी वयाची अठरा वर्षे पूर्ण असणं आवश्यक असतं आणि साठ वयापर्यंत तुम्ही ही नोंदणी करू शकत असता. आणि त्याचप्रमाणे प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षी दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार किती वर्ष असेल त्याच्यानुसार म्हणजेच एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्षे पूर्ण केलेल्या महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातील जीवित नोंदणी असलेले जे कामगार आहेत त्यांना सन्मान धन योजना अंतर्गत लाभ मिळणार आहेत. आणि या लाभामध्ये वयाची पंचावन्न वर्षे पूर्ण केलेली असेल तर सन्मान धन योजने या अंतर्गत रक्कम दहा हजार रुपये इतकी जी रक्कम आहे ते तुम्हाला डीबीटीच्या मार्फत तुमच्या खात्यामध्ये मिळणार आहे. आता त्यासाठी तुमची जी कार्यपद्धती आहे किंवा याच्यासाठी काय नियम असतील, तुम्हाला त्याचे डॉक्युमेंट्स तुम्हाला जमा करावे लागतील का, स्वतः तिथं अपॉइंटमेंट द्यावी लागेल का, हे सर्व आपण पुढील काळामध्ये समजूनच येईल. मात्र तुमचं जर वय आत्ता दोन हजार चोवीस मध्ये एकतीस डिसेंबर रोजीपर्यंत जर पंचावन्न वर्ष होणार असेल तर नक्की तुम्ही ही नोंदणी करून घ्या आणि या योजनेचा नक्की तुम्हाला फायदा घेता येईल. म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये ज्या कामगारांचं वय हे पंचावन्न पूर्ण होतंय त्यांच्यासाठी ही योजना असणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला माहिती किंवा याच्यात काहीतरी फायदा होईल अशी आशा करतो. आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.